राजकारणात काही शब्द टाळ्या मिळवतात, काही शब्द वाद पेटवतात, पण काही शब्द थेट व्हायरल होण्यासाठी जन्माला येतात. पिंपरी चिंचवडच्या भर सभेत एक कार्यकर्ता ओरडतो, "अजितदादा, वी लव्ह यू." आणि महाराष्ट्राचा सर्वात सरळ, तडाखेबाज आणि मिश्किल नेता माईक हातात घेतो. उत्तर काय देतो माहितीये? ते लव्ह यू बाजूला ठेव, घरी जाऊन बायकोला म्हण. बस, क्षणात सभा हसते, सोशल मीडिया पेटतो आणि राजकारणाला मनोरंजनाचा तडका बसतो. पण थांबा, ही केवळ विनोदाची गोष्ट नाही. सत्तेचा आत्मविश्वास, अनुभवाचा अहंकार आणि निवडणुकीआधीचा राजकीय मनोविज्ञानाचा खेळ आहे. कारण जेव्हा अजित पवार मंचावर बोलतात तेव्हा ते फक्त वाक्य बोलत नाही, ते संदेश सोडतात. अजित पवारांची शेरोशायरी, विरोधकांवर थेट वार, बारामती वर्सेस पिंपरी चिंचवडचं राजकारण आणि शेवटी पंधरा जानेवारीला घड्याळाचं बटन का दाबायचं? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. ही गोष्ट आहे एका घोषणेपासून थेट मतदानाच्या आव्हानापर्यंतची. जसं मी पहिलेच बोलले की राजकारणात काही सभा विसरल्या जातात, काही सभा वाद निर्माण करतात आणि काही सभा व्हायरल होण्यासाठीच होतात. पिंपरी चिंचवडच्या भरगच्च मैदानात माईक हातात, डोळ्यात आत्मविश्वास आणि शब्दात धार, एक आवाज अचानक सभेतून उठतो, "अजितदादा, वी लव्ह यू." क्षणभर वातावरण थबकतं आणि मग मंचावर उभा असलेला नेता हसतो, माईक जवळ घेतो आणि जे उत्तर देतो ते केवळ विनोद नसतो, तो असतो Ajit Pawar brand of politics. Ajit पवारांना नेता म्हणावं की स्टाईल, म्हणजेच पवारांचं बोलणं आता एक स्टाईल म्हणून रुजताना दिसत आहे. अजित पवार म्हणजे सरळ बोलणारा नेता, घुमावदार शब्द न वापरणारा आणि गरज पडली तर सभेत हशा पिकवणारा नेता. पत्रकार परिषद असो की जाहीर सभा की बंद खोलीतील बैठक, अजित पवार आपल्या हजरजबाबी स्वभावामुळे नेहमीच चर्चेत राहिलेले आहेत. रविवारी पिंपरी चिंचवडमध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या संयुक्त उमेदवारांच्या प्रचारासाठी आले होते. घड्याळ आणि तुतारी दोन्ही चिन्हांचा उल्लेख करत भाषणाची सुरुवात झाली आणि इथूनच ही सभा साधी राजकीय सभा न राहता एक राजकीय प्रयोगशाळा बनली. शेरोशायरीतून विरोधकांवर निशाणा या सभेत साधला गेला. अजित पवारांनी भाषणात थेट शेरोशायरीचा वापर करत विरोधकांना टोला लगावला. ते म्हणाले, "हर पंख फैलाने वाला परिंदा उड़ नहीं पाता, कई सपने घमंड और गलत दिशा में ही टूट जाते हैं. हुनर की बात करने से कुछ नहीं होता, जमाना उसी को पहचानता है जो मैदान में उतर कर साबित करे." ही शायरी ऐकून सभेत टाळ्यांचा कडकडाट झाला, कारण ही केवळ कविता नव्हती, ती एक राजकीय सूचना होती. फक्त बोलून चालत नाही, मैदानात उतरावं लागतं, हा संदेश थेट विरोधकापर्यंत पोहोचला गेला. मिश्किल सुरुवातीनंतर अजित पवार थेट मुद्द्यावरही आले. ते म्हणाले, लोकांचे बंगले पाडले जात आहेत, गाईगोठे जमीनदोस्त केले जात आहेत, ब्ल्यू लाईनचं कारण देऊन लोकांचा संसार उद्ध्वस्त होतोय.
अजित पवारांचा सवाल थेट होता की जर ही बांधकामं चुकीची होती तर परवानगी दिलीच का? तेव्हाच थांबवलं असतं तर आज नुकसान झालं नसतं ना? हा प्रश्न फक्त प्रशासनाला नव्हता, तो सत्ताधाऱ्यांच्या नियोजनशून्य कारभारावर थेट बोट उचलणारा होता. आणि तेवढ्यात श्रोत्यांमधून एक कार्यकर्ता मोठ्याने ओरडतो, अजितदादा वी लव्ह यू. सभेत एकच हशा. अजित पवार थांबतात, हसतात आणि मिश्किल शैलीत म्हणतात, ते लव्ह यू बाजूला राहू दे, घड्याळाचं बटन दाब. पण इथेच न थांबता ते पुढे म्हणतात, घरी जाऊन बायकोला म्हण लव्ह यू, ती म्हणेल आज लईच बिघडलाय गडी. आणि सभेत पुन्हा एकदा जोरदार हशा पिकतो. हा क्षण राजकीय नसून राजकारणातला सर्वात प्रभावी क्षण ठरतो आहे. यानंतर अजित पवारांनी स्वतःच्या ओळखीवर होणाऱ्या टीकेला स्पष्ट उत्तर दिलं. ते म्हणाले, आता काही लोक म्हणतात इथे काही झालं तर बारामतीला फोन करायचा का? आणि मग अजित पवारांच्या तोंडून ठाम शब्दात घोषणा निघाली, माझी जन्मभूमी बारामती आहे, पण कर्मभूमी पिंपरी चिंचवड आहे. पंचवीस वर्षाचा विकास आठवत ते पुढे म्हणाले, इथला विकास करताना कधी बारामतीला जावं लागलं नाही, बारामतीचाच माणूस इथे येऊन विकास करत होता. आणि सभेत सर्वाधिक टाळ्या मिळवलेलं वाक्य म्हणजे, माझ्या नाण्याला दोन बाजू आहेत, एक बारामती आणि दुसरी पिंपरी चिंचवड. मतदारांना थेट इशारा अजित पवार यांनी दिला. अजित पवार इथे थांबले नाहीत, ते थेट मतदारांना म्हणाले, आज मी सांगतोय ते तुम्ही ऐकलं नाही तर उद्या तुमची मुलं मुली तुम्हाला माफ करणार नाहीत. अजून पुढे जाऊन ते म्हणाले, शहराची वाट लागेल, आधीच लागलेली आहे आणि पुन्हा तेच लोक जनतेने पाठिंबा दिला असं सांगत पुढे जातील, बकासुरासारखे पुढे निघतील. हा त्यांचा शब्द सभेत शांतता आणणारा ठरला, कारण तो सत्याच्या जवळ जाणारा होता. त्यानंतर अजित पवारांनी स्वतःच्या आयुष्यावर भाष्य केलं. मला काही फरक पडत नाही, माझं चांगलं चाललंय काकांच्या पुण्याईनं. पण लगेचच उपस्थितांना विचारतात, पण तुमचं काय होणार? आणि भावनिक शेवट करत ते म्हणाले, मी हे शहर तळहातावरच्या फोडासारखं वाढवलं आहे, माझं प्रेम आहे या शहरावर. पंधरा जानेवारीला घड्याळाचं बटन दाबा, ट्रॅफिकमुक्त शहर, खड्डेमुक्त रस्ते आणि नियोजनबद्ध पिंपरी चिंचवडचं स्वप्न पुन्हा एकदा अजित पवारांच्या तोंडून मांडलं गेलं. ही सभा फक्त भाषण नव्हती, ती अजित पवारांच्या राजकीय शैलीची, आत्मविश्वासाची आणि लोकांशी थेट संवाद साधण्याच्या कौशल्याची साक्ष होती. कारण अजितदादा फक्त भाषण करत नाहीत, ते मंचावरून वातावरण नियंत्रित करतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.